प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वै सद्गुरू नागुराव बाबा महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं व गुरुवर्य बाळकृष्ण महाराज खडक उमरगा यांच्या प्रेरणेनं 34वा अखंड हरिनाम सप्ताह निलंगा तालुक्यातील केळगाव येथे दिनांक 21 जानेवारी रोजी सुरू झाला असून यामध्ये सकाळी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व्यासपीठ प्रमुख ज्ञानोबा माऊली आष्टेकर यांच्या उपस्थितीत होत आहे. या सप्ताहात दररोज काकडा, गाथा भजन, महिला भाजणी मंडळ, प्रवचन, हरिकीर्तन, हरिजागर होणार आहे. या सप्ताहात कानोबा महाराज देहूकर, कैलास महाराज खंडागळे, गाथामूर्ती उमेश महाराज दसरते, संजय महाराज खडक उमरगेकर, डॉक्टर जयवंत महाराज बोधले, महेश महाराज वाढवणकर, श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांचे कीर्तन होणार आहेत. तर मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी ज्ञानोबा माऊली महाराज आष्टेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता होणार आहे. तसेच काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम देखील प्राध्यापक बाबासाहेब लोंढे यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. तरी या सप्ताहास परिसरातील सर्व भावी भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन गोरोबा काका, धोंडीराम माळी, विनोद पाटील, सुधाकर पाटील, भानुदास काळे, गोविंदराव चव्हाण, बाबूराव परळे यांनी केले आहे.